नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? तुम्ही जर सर्व चांगलेच आहेत असं सदैव प्रार्थना करते मी सर्व देवापाशी. बघा कसं वारं सुटले आज. पाऊस उघडला तर आता असंच असते, पोळ्याच्या नंतर पाऊस म्हणते तर जातो नाही का, कमी होऊन जातो. तर बघा नारळाला किती नारळ आले तर बघा झाड किती हलायले. आज आमच्याकडे असते बाजार रविवारचा. आवाज येते कसं लोकांचा, भाजी घ्या भाजी म्हणलेला. आमच्याकडे विशेष बीड सिटी शहर, बीड शहर आहे. तुरीची डाळ आणली वरती कबुतरांना टाकायला, तुम्ही बघू शकता. त्याच्यात एक एक किडा लागला तर त्याला पावडर लावली तर पोरं म्हणले आम्ही नाही खाणार. ते मिट्टूचे पप्पा हे ठेवते असे बघा, गेले कबूतर सगळे उडून त्या बिल्डिंगवर, ते बघा तिकडे जाऊन बसले. चला या इकडं. डाळ टाकली मग खाते चट. बघा आज किती ऊन पडले, सगळे हिरवे हिरवे झाले झाडे वगैरे. बाजार भरलेला इथून दिसतच नाही, फक्त थोडेसे पालं दिसते. आमची झाडं दाखवते किती चांगले आले तुम्हाला. गोकर्णीचे पण खूप वेल आहेत आमच्याकडे, घरीच फुलं येते देवाला आमच्या. तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओमध्ये. हे बघा, इथे एकच वेल आलाय तर त्याला एकच फुलं आले. आज ह्यांना दिसलंच नाही वाटतं, हे लय मोठे आणले ते खाली. जास्वंदचं तर किती मोठं झाड आहे बघा. सकाळी एवढं सगळं गच्चीवरती पाणी बिणी सगळं ठेवते, तर सगळं भरून टाकते, सगळं खाऊन टाकले, एक सुद्धा ठेवलं नाही बघा, नुसतं पाणी राहिले. त्यांना म्हणावं लागेल आता टाका म्हणून. ब्रह्मकमळ आहे आमच्याकडं. हे तर किती मोठा वेल आहे बघा गोकर्णीचा. मला पूजेला घरीच फुलं असतात. ब्रह्मकमळ आहे, मागच्या वेळेस आले ते, त्याला दोन फुलं आले ते, पुन्हा नंतर नाही आले. उन्हामध्ये खूप हे होते नाही का, वाळून जाते, पुन्हा त्याला फुलं यायला खूप वेळ लागते.
चिंचाचं झाड पण आलं, शेतात नेऊन लावायचे. मिट्टूचे पप्पा कधी लावतात काय माहिती. हे चिंचाचे, चिक्कूचे, हे बघा, आणि हे बदामाचे इकडं, इथं खाली शोचे, कोरपड आहे. हे बघा, इकडं असं बाजार भरते आज. आमचे व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद सगळ्यांना. ज्यांचे ज्यांचे कमेंट येतात मला त्यांना सगळ्यांना, ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांना सगळ्यांना धन्यवाद. आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.